नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 29 मार्च 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर आपण थोडाही वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर इस्रोने कोणत्या वर्षी मानवयुक्त चंद्र मोहीम प्रक्षेपित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर 2040 पर्यंत. यानंतर पुढील प्रश्न, तर गोआयबीबोने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती केली आहे? तर ऋषभ पंत यांची. यानंतर उत्तराखंडनंतर समान नागरी संहिता लागू करणारे दुसरे राज्य कोणते असेल? तर गुजरात हे. यानंतर पुढील प्रश्न होता कालचा, तर कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच गंगा आणि शारदा नदी कॉरिडॉरची घोषणा केली आहे? तर उत्तराखंड. यानंतर नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राजीव गौबा यांची. यानंतर कोणता देश जगातील सर्वात जास्त दूध उत्पादक देश बनला आहे? तर आपला भारत देश. यानंतर पुढील प्रश्न, भारताने कोणत्या राज्याच्या किनाऱ्याजवळ हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर ओडिशा. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राहुल पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नुकतीच कोणाची निवड झाली? तर दत्तात्रय भरणे यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य होणार आहे? तर इंडोनेशिया हा देश. कोणता देश मित्रांनो? तर इंडोनेशिया हा देश. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे जाऊया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, तर भारतातील पहिली नाईट सफारी योजना कुकरेल कोणत्या शहरामध्ये बांधली जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लखनौ, उत्तर प्रदेश. या कोणत्या? तर लखनौ या. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर लखनौमध्ये कुकरेल नाईट सफारी आणि ॲडव्हेंचर पार्कच्या बांधकाम आणि विकासाशी संबंधित काम लवकरच सुरू होणार आहे. तर CM योगी यांचा dream project Kukrail night safari आणि ॲडव्हेंचर पार्क ही देशातील पहिली नाईट सफारी असणार आहे. यानंतर मित्रांनो, उत्तर प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. सध्याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत सध्याचे आनंदीबेन पटेल आणि राष्ट्रीय उद्याने आहेत दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य. यानंतर राज्य प्राणी कोणता आहे? तर उत्तर प्रदेशचा तर बारासिंग आणि यानंतर राज्य पक्षी आहे सारस. लोकसभेच्या जागा 80 आहेत आणि राज्यसभेच्या आहेत 31 जागा. ठीक आहे, लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर युनायटेड वर्ल्ड रेसलिंग आशियाचे ब्युरो सदस्य म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संजय सिंग यांची. कोणाची? तर संजय सिंग यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय कुस्तीसाठी महत्त्वपूर्ण कामगिरी करताना भारतीय कुस्ती महासंघ म्हणजेच WFI चे अध्यक्ष संजय सिंग यांची युनायटेड वर्ल्ड रेसलिंग आशियाचे ब्युरो सदस्य म्हणून निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न आहे, तर संगीत कलानिधी पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी RK Ramkumar यांना. कोणाला? तर RK Ramkumar यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर संगीत अकादमीने सादर केलेल्या 2025च्या प्रतिष्ठित संगीत कलानिधी पुरस्कारासाठी व्हायोलिन वादक RK Shriram Kumar यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, तर संगीता कलानिधी पुरस्काराबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहून घेऊयात. तर संगीता कलानिधी पुरस्कार हा कर्नाटक संगीतातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे. तर म्युझिक अकादमी चेन्नईद्वारे स्थापित हा पुरस्कार दरवर्षी एखाद्या संगीतकाराला दिला जातो ज्याने या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर हवामान बदल, पर्वत आणि मानवतेचे भविष्य या विषयावर पहिला सागरमाथा संवाद कोणत्या देशात आयोजित केला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नेपाळ या. कोणत्या? तर नेपाळ या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नेपाळ सरकार 16 ते 18 मे 2025 या कालावधीमध्ये काठमांडू येथे हवामान बदल, पर्वत आणि मानवतेचे भविष्य या थीमवर पहिल्या सागरमाथा संवादाचे आयोजन करत आहे. तर सागरमाथा संवाद हा प्रमुख संवाद द्विवार्षिक कार्यक्रम आहे ज्याद्वारे नेपाळ पर्वतांसाठी जागतिक स्तरावर आवाज उठवण्याची योजना आखत आहे. यानंतर आपण नेपाळविषयी देखील शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान आहेत नेपाळचे KP Sharma Oli आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत रामचंद्र पौडेल आणि राजधानी आहे काठमांडू. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे ज्यामध्ये सुनील कुमारने कांस्य पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जॉर्डनमध्ये. कोठे? तर जॉर्डन. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर वरिष्ठ आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2025च्या दुसऱ्या दिवशीही भारतीय कुस्तीपटूंनी चमकदार कामगिरी सुरू ठेवली आहे. तर जॉर्डनच्या अम्मानमध्ये नितीशने देशासाठी दुसरे कांस्य पदक जिंकले.
यानंतर पुढील प्रश्न, तर फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स म्हणजेच FATF private sector cooperation forum 2025 नुकतेच कोठे आयोजित करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबई महाराष्ट्रामध्ये. कोठे? तर मुंबई महाराष्ट्रामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अलीकडेच 25 ते 27 मार्च 2025 या कालावधीमध्ये फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या खाजगी क्षेत्र सहकार्य मंच 2025 चे आयोजन मुंबई भारत येथे करण्यात आले होते. तर स्थान मुंबई भारत, आयोजन 25 ते 27 मार्च दरम्यान आणि होस्ट तर भारतीय रिझर्व्ह बँक आणि महसूल विभाग, वित्त मंत्रालय, भारत सरकार. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विषय तर मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्तपुरवठा रोखण्यासाठी जागतिक प्रयत्नांमध्ये भारताच्या नेतृत्वाची पुष्टी करणे. तर राजधानी आहे आपल्या महाराष्ट्राची मुंबई आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल सध्याचे आहेत CP Radhakrishnan आणि राष्ट्रीय उद्याने आहेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर आपण महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे देखील लक्ष देऊयात. तर भारताच्या GDP मध्ये हे राज्य सर्वात मोठे योगदान देणारे ठरले आहे. तर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे आणि भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवन बंदराचे महाराष्ट्रामध्ये उद्घाटन झाले आहे आणि महाराष्ट्र हे FDI मिळविणारे सर्वात मोठे राज्य देखील बनले आहे. आणि 2025 मध्ये पुणे महाराष्ट्र येथे भारतीय लष्कर दिनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आणि मित्रांनो, देशातील पहिले AI विद्यापीठ कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आणि महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे पहिले मंदिराचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर इटलीच्या लक्झरी सुपरकार उत्पादक फेरारीने भारतातील कोणत्या ठिकाणी पहिले सेवा केंद्र सुरू केले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए बेंगळुरू कर्नाटक या ठिकाणी. कोठे? तर बेंगळुरू कर्नाटक. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इटलीच्या लक्झरी सुपरकार उत्पादक फेरारीने भारतातील पहिले सेवा केंद्र बेंगळुरूमधील मीना कुंटे होसूर गावात स्थापन केले आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या राज्यामध्ये नवीन पंबन रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी तामिळनाडू. या कोणत्या? तर तामिळनाडू. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नवीन पंबन रेल्वे ब्रिज हा भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज आहे. तर यानंतर पुढील माहिती, तर 2.5 किलोमीटर लांबीचा पंबन पूल ट्रेन्सना भारतातील मुख्य भूभाग आणि रामेश्वरम बेटाच्या दरम्यानचा समुद्र 5 मिनिटांपेक्षा कमी वेळेत ओलांडण्यास मदत करेल. तर सध्या अस्तित्वात असलेल्या पायाभूत सुविधांवर 25 ते 30 मिनिटे लागतात.
तर नवीन पूल 1914 मध्ये बांधलेल्या वसाहतकालीन पुलाची जागा घेणार आहे. यानंतर हा पूल रेल्वे विकास निगम लिमिटेड म्हणजेच RVNL च्या सहकार्याने 535 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेला आहे. तर तामिळनाडूविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर तामिळनाडूचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत MK Stalin आणि राजधानी आहे चेन्नई. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विजय वडेट्टीवार यांची. कोणाची? तर विजय वडेट्टीवार यांची. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर मुख्य विरोधी पक्षाकडे लोकलेखा समितीचे अध्यक्षपद सोपविण्याची प्रथा असली तरी शिवसेनेऐवजी ठाकरे काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांची लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्रातील कोणत्या विमानतळाला IAT code मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती या. कोणत्या? तर अमरावती या. यानंतर पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, तर महाराष्ट्र राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानाला कोणता वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अ वर्ग. कोणते? तर अ वर्ग. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.